आता वळूयात बंजारा समाजाच्या आंदोलनाकडे, कारण बीड आणि जालन्यामध्ये बंजारा समाजाचा भव्य मोर्चा सुरू आहे आणि या मोर्चात मोठ्या संख्येनं बंजारा समाज सहभागी झालेला आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी करत जनआक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. जालन्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती बंजारा समाजाच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. शहरातील मम्मादेवी चौकातनं हा मोर्चा निघाला. या मोर्चात बंजारा वेशभूषेमध्ये महिला भगिनी सहभागी झाल्या. हैदराबाद गॅझेटच्या आधारे बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं या प्रमुख मागणीसाठी बंजारा समाज बीडमध्ये रस्त्यावर उतरलाय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा धडकणार आहे. तिकडे Hingoli मध्ये मात्र आदिवासी मोर्चा निघालेला आहे. बंजारा समाजाला एसटीतनं आरक्षण मिळू नये या मागणीसाठी आदिवासी समाजानं आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे एकीकडे बंजारा समाजाला एसटीतनं एसटी प्रवर्गातनं आरक्षण द्यावं यासाठीची मागणी ही जोर धरतीये, तर Hingoli मध्ये आदिवासी मोर्चा निघालेला आहे, ज्यांचं म्हणणं आहे की बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातनं आरक्षण दिलं जाऊ नये. त्यामुळे अशा पद्धतीने हे परस्पर विरोधी मोर्चे निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकीकडे बंजारा समाज आता आक्रमक झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश मिळालेलं होतं. मराठा आरक्षण ओबीसीतनं मिळण्यासंदर्भातला हा महत्त्वाचा मुद्दा समोर होता आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी Hingoli इथून आपल्या सोबत आहेत समाधान कांबळे. समाधान, काय सध्या Hingoli मधलं वातावरण आहे आणि कशा पद्धतीनं आदिवासी समाज सुद्धा आक्रमक झालाय?
निश्चित प्रज्ञा, आपण जर बघायला गेलं तर बंजारा समाजाकडून आदिवासी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली जात आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजातून ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केल्यानंतर बंजारा समाज देखील आदिवासी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली जात आहे. मात्र आदिवासी समाजाकडून या आरक्षणाला विरोध केला जात आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जे आहे ते आदिवासी बंजारा समाजाला जे आदिवासी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी हजारो बंजारा समाजाकडून जे आहे ते कळमनुरी शहरामध्ये मोर्चा काढण्यात येत आहे. आपण जर बघायला गेलं तर काळे झेंडे दाखवत बंजारा समाज जे आहे ते या ठिकाणी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा धडकणार आहे. आपल्यासोबत काही बंजारा आदिवासी समाज बांधव आहेत. तुम्ही आज मोर्चा काढताय, काय मागणी आहे?
आज तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने या ठिकाणी कळमनुरी शहरामध्ये मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी अशी आहे की आदिवासी समाजामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये बंजारा असतील, धनगर असतील, गोसाई असतील, गोपाळ असतील, कुठल्याही जातीचा आदिवासी जमातीमध्ये समावेश करण्यात येऊ नये. तसेच ज्या खासदार आमदारांनी बंजारांना आदिवासीमध्ये समाविष्ट करण्याबाबत पत्र दिलेले आहेत. अशा सर्व खासदार आमदारांचा निषेध करण्यासाठीचं हे आंदोलन आहे. या आमदारांनी घटनेच्या पायमल्ली केलेली आहे. त्यांनी घटनेच्या विरोधात जाऊन त्यांनी लोकांना अनुसूचित जमा जमातीमध्ये टाकण्याच्या इतर समाजांना पत्र दिलेले आहे. म्हणून या आमदार खासदारांचे विधानसभा सदस्यत्व आणि लोकसभा सदस्यत्व तात्काळ रद्द करा आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये कुठल्याही सवर्ण जातीचा समावेश करण्यात येऊ नये याच्या निषेधात हे तमाम आदिवासी बांधवांचं आंदोलन या ठिकाणी कळमनुरी शहरामध्ये निघालेलं आहे. आता एस डी एम कार्यालयासमोर याचं निवेदन देण्यात येईल आणि त्यानंतर आम्ही पुढील आंदोलनाची घोषणा तमाम आदिवासी बांधवाच्या वतीने करण्यात येणार आहे.
निश्चित जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज बांधव जे आहे ते कळमनुरी शहरामध्ये दाखल झालेले आहे. लांबच लांब रांगा जे आहे ते या ठिकाणी लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आदिवासी समाज बांधवांकडून जे आहे ते आक्रोश व्यक्त केला जात आहे. तर आदिवासी बंजारा समाजाला जे आहे ते आदिवासी समाजाचे आरक्षण मागणी येथील आदिवासी समाजाकडून केली जात आहे.
नक्की नक्कीच प्रचंड आक्रमक झालेला आहे आदिवासी समाज सुद्धा अशा पद्धतीने आरक्षण देण्यासाठी. आणि आता थेट जाणार आहोत जालन्यामध्ये, कारण एकीकडे बंजारा समाजाला अशा पद्धतीनं एसटीतनं आरक्षण मिळू नये यासाठी मोर्चा काढला जातोय, तर दुसरीकडे आपण बघतोय जालन्यामध्ये बंजारा समाज आक्रमक आहे एसटी प्रवर्गातनं आरक्षण मिळण्यासाठी. लक्ष्मण सोळंके आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. आपण जर बघितलं तर लक्ष्मण, जालन्यामध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चे निघतायत, बंजारा समाज एकवटलेला आहे मोठ्या संख्येनं.
हा, निश्चितपणे आपण बघू शकतो की ज्यावेळेस मराठा आरक्षणाची मागणी झाली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी Hyderabad Gazette लागू करण्याची मागणी केली, त्यानंतर जर आपण जर बघितलं तर आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या गॅझेट प्रमाणे जे बंजारा समाज आहे यांना एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी या ठिकाणी आता आंदोलनाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर जालन्यातल्या मुंबादेवी आणि गांधी चमन या ठिकाणून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि या आंदोलनादरम्यान आपण बघू शकतो की ज्या Hyderabad Gazette मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी लागू करण्यात आलेलं आहे, त्याचप्रमाणे एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोठा आता बंजारा समाजाचा या ठिकाणी मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये जर आपण जर बघितलं तर लक्षणीय या ठिकाणी जे संख्या आहे ती महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, कारण की बंजारा समाज हा पेहरावावरून जो मागास असलेला दिसतो, त्यामुळे बंजारा समाजाचा पेहरावामध्ये या ठिकाणी महिलांनी या मोर्चात सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाचे जे तरुण आहे ते सुद्धा या ठिकाणी या मोर्चात सहभागी झालेले आहेत. मुंबादेवीपासून सुरुवात झालेली ही मोर्चा आता जालन्यातल्या अंबड चौफुली या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता या मोर्चा दाखल झाल्याच्या नंतर इथं सभेला सुरुवात होणार आहे आणि या सभेच्या माध्यमातून बंजारा समाजाचे नेते या ठिकाणी आपल्या मागण्या या ठिकाणी मागण्या या ठिकाणी आज सरकार समोर ठेवणार आहेत.
नक्कीच लक्ष्मण, मात्र कोणाच्या नेतृत्वामध्ये हे मोर्चे काढले जात आहेत, कोण या ठिकाणी सभेचं प्रमुख असणार आहे?
आपण जर बघितलं तर या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षाचं नेतृत्व या मोर्चाला नाहीये. जे समाजातले जे तरुण आहे या तरुणांनी
नक्कीच सर, आपला आवाज जात नाहीये, तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज पोहोचत नाहीये लक्ष्मण सोळंकी यांचा. थेट जाणार आहोत बीडमध्ये, कारण बीडमध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं बंजारा समाज आक्रमक होत आंदोलन करताना पाहायला मिळतोय. आकाश सावंत आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आकाश, बीडमधून जोरदार अशा पद्धतीनं हा मोर्चा निघालेला आहे, कोणाच्या नेतृत्वात हा मोर्चा काढला जातोय?
नक्कीच प्रज्ञा, बीडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला जातो. बंजारा समाज कुठेतरी आक्रमक झाला आहे आरक्षणाच्या मुद्द्यावरती आणि आता तो रस्त्यावर उतरलेला आहे. Hyderabad Gazette जे आहे ते गॅझेट लागू करा आणि एस टी आरक्षणातून, एस टी प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्या या मागणीसाठी बंजारा समाज बांधव जे आहेत ते सर्व समाज बांधव एकत्र आले आहेत आणि आता ते रस्त्यावरती उतरले आहेत. या मोर्चामध्ये स्वतः बीडचे जे आमदार आहेत संदीप क्षीरसागर असतील, आमदार पंडित पंडित असतील आणि आमदार धनंजय मुंडे असतील, हे देखील या मोर्चात सहभागी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी सध्या जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर उभा आहे. हे जे व्यासपीठ दिसतंय या व्यासपीठावरून जे बंजारा बांधव आहेत, बंजारा बांधवातले जे काही कार्यकर्ते आहेत ते या व्यासपीठावरून बंजारा समाजाला संबोधित करणार आहेत आरक्षणाच्या मागणीसाठी. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर आपण बघतोय बीडमध्ये, जालन्यामध्ये जोरदार अशा पद्धतीनं बंजारा समाजाकडनं आंदोलन सुरू आहे आणि एसटी प्रवर्गातनं आरक्षण मिळावं ही प्रमुख मागणी घेऊन हे आंदोलन सुरू झालेलं आहे.